बाई खिरोद खिरोद माया माहेराचं गाव, कुठी एकान कोपऱ्यात देसावर झालं नाव. खालीकडे जोगेसर, वरलीकडे खंडेराय, माय बाप या गावाचे झाला सर एक गाव. अस सुराटू सुराटू बापू बामणाचं शेत, तठे तपाले बसला एकलाच आसनात. जोय डोंगराच्या रांगा भैरंबाच्या खांद्यावर, उभा राही सन पाही तापी मायचा पदर. काँग्रेसच्या सालात फैजपूरले उच्छाव, जाणू घरचाच कार तसा राबला हा गाव. गावात धनजी नानाले लागली सात भाऊ सायबाची, गावातच सापडली खाण हिरा माणकांची. धनजी नानाच्या संगती म्हणे गाव बिघडला, बिघडता बिघडता कसा साजरा घडला. धनजी नानाची पुण्याई काय सांगू तुले माय, गांधी बाबाचे लागले आठी खिरोद्याले पाय. माहेराच्या गावामंदी केवढी व मोठी शाय, शाय पाहता पाहता कसे दुखी येती पाय. काय म्हणता ट्रेलिंगसाठी तटी शिकती मास्तर, त्याहिले शिकाळ्याले मास्तराईचे मास्तर. माझ्या माहेराची बाई कशी वरीत कस, देसा देसातून येती तठे पायाले संडासी. शेतकरी बंधू माझा शेतकऱ्यांचा कैवारी, मुंबईले जाई सन देसावर राज करी. माहेराच्या शिवारात कसा मोगरा फुलला.
वास गेला आभाळात, वास धरतीले आला. तेल गेला आभाळात, वास धरतीले आला. बाई खिरोद खिरोद माया माहेराचं गाव. कुठी एकान कोपऱ्यात देसावर झालं नाव, देसावर झालं नाव.